नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वेळ आहे संध्याकाळची आणि टायगरला मी देणार आहे खायला दही. तर बापू माझा इथंच बसलेला आहे. मी इथं काकडी कापून घेतले खायला, थंड थंड जरा, तरच पोटात थंडावा ना. आणि दही बघायचं, दहीमध्ये साखर टाकले आणि चांगलं असं डेअरीचं दही आहे हे. तर तागुडीला मगाशी मी दूध पण दिलं आहे, आता दही देते. दूधही थंडच होतं गरम केलेलं. चमच्याने खा, चम्मचमधला खा पहिले. आवडतं त्याला असं, त्याला ना असं दह्याची लस्सी केलेली आवडते. खा खा, सगळा संपा करा, संपा संपा करून टाक. अजिबात बाहेर जायचं नाही, इथंच बसून राहायचं. जर बाहेर गेलास ना तर तंगड्याच मोडून काढीन तुझ्या, समजलास ना? इथंच कोपरा धरून गप्प बसायचं, अजिबात तिथपर्यंत पण जायचं नाही, कळलं? समजलं ना? आणि येडीला ते येऊ दे, येडीचा कानच उघडणार आहे मी आता. तर झालंय असं की येडी आहे ना, येडी काय करते आता घरात यायला लागली बघा, इथपर्यंत येते, तिथून येते आणि येते इथं आणि याला ना इशारा करते, इशारा करते आणि याला बाहेर घेऊन जाते. आणि बाहेर जाऊन मग ही लोकं भांडणं काहीतरी करतात. कोणाही काय आलं ना, एवढी अक्कल आहे ना त्या येडीला आणि येड्याला, बाहेर कोणालाशी भांडायचं असेल, कोण कुत्रा आला असेल दुसरा, कोण काहीही असेल, बघतात बरोबर. हां, आता यांच्याशी आम्ही लढू शकत नाही, मग चला टायगरला बोलवायला. मग टायगरला येतात तिथपर्यंत आणि हा इथंच बसलेला असतोय, ह्याची जागा हीच आहे, हा इथंच बसलेला असतो. हा बघतोय बघ असा कान्या माझ्याकडे. आणि हा ती येडी सारखी सकाळपासून इथे येते आणि ती येडी एवढ्या गटारातून लोळून येते ना, तुम्ही म्हणाल तिला का नाही घरात घेत, असं का करता, पण ती शेवटी किती केले स्ट्रीट डॉग आहे, त्यांना वळण नाही आहे. जसं टायगरला आहे तसं टायगर गटारात जात नाही, घाणीत जात नाही, कचरपट्टीत जात नाही, तसे ते खायच्या शोधात जातात इकडं तिकडं. गटारातही ती उतरते पूर्ण, एवढा गटार आहे. मी त्या गटारात उतरली आणि ते एवढा तो गटार आहे. मी एकदा गेलेली त्या गटारात कशासाठी, तर पिल्लू पडलेला त्या येडीचाच, तेव्हा ते काढायला गेलेली. तर तो गटार एवढा आहे माझ्या पोटा इतका, आणि त्याच्यामधून ती घाणीतून येते, साऱ्या दुनियेची घाण आहे तिथे. गटार म्हटल्यावरती आता त्याच्यात साऱ्या दुनियेची घाण, नाना प्रकारची सगळा कचरा, घाणगुण, गटाराचं पाणी, बाथरूमचं पाणी, सगळं टॉयलेटचं सगळं सगळं आलं त्यात. ती एवढे पाय पूर्ण भरून येते, घरात येते, हां येते तर येते नाही हा ह्याच्यासाठी याला सांगायला येते या शाण्याला. आणि ती आता मला दिसू दे, येडीला पण मी आता चांगलेच दिलेत फटके, पण एकही फटका लागला नाही तिला. आता जरा फटका देणार आहे मी, एक जेव्हा फटका बसेल ना तिला माझा, तेव्हा ती पण ध्यानावर येईल. असं या लोकांनी मला त्रास चालवलंय. हां, आणि हा बघा बघा कसा बघतोय, दम दिलाय ना आता, बसलाय बघ कसा, नाही तर आतापर्यंत कॅमेरा बघून लागला असता, उड्या मारत बसला असता. तू येडा पण पाहिजे नाही मला आणि ती येडी पण पाहिजे नाही, अजिबात दरवाजात घ्यायचं नाही दोघांना पण. त्यांना पनिशमेंट आता, त्यांना घेणारच नाही. आणि ती दोघं बघाल ना आता, आता इथं नाही येत कुठंच, इथं बसलेली असायची, आता नाही आहे बघा.
येणारच नाही तर ती. आता मी जेवढं बोलते ना तेवढं तो येडा ऐकतोय तिथून ना. त्या टॉयलेटवर बसलाय तिथे, तिकडे पाठीमागं टॉयलेटवर बसलाय. दाखवते तुम्हाला. आता थोडा अंधार पडत चाललाय. तो बघा, आणि ती बघा ती येडे, ती बघा पत्र्यावर गेली ती बघा, आहे ना. आता पत्र्यावर धरलाय तिने, दिसली? तू येस फक्त आता इथं. बघा केवढे पाय भरले तिचे गटारात पूर्ण, अख्खे गंबूट घातल्यासारखे आहेत. नुसती पत्रा धरला आणि त्या पत्र्यांवरच उंडकायला बघते. आणि तो येडा बघा तिकडे, त्या तिकडच्या पत्र्यावर झोपलाय. त्याला तर शुद्धच नाही, बेशुद्ध झालाय तो. बघा तिकडच्या टॉयलेटच्या. तो झूम नाही होता कॅमेरा म्हणून. पण येडे तू बघ आता, तू येऊच नको इथं. आणि एवढं मी बोलते ना तेवढं तिला कळतंय बरं का, सगळं सगळं समजतंय. अजिबात यायचं नाही इकडं, नाही तर लय मार खाशी, तो कानच झोडणार आहे मी. हां, टायगर जवळ येऊ पण नकोस आता, थोबाड तोंडे. तो बघ तो येडा कसा आवाज घेतोय तिकडून, कुठून कुठून वरडते. तो येईनच झालाय आता. येड्याला पण मी दाखवते तुम्हाला, थांबा. तो बघा येड्या, लय मार खाशी आलास तर. तिकडे गेला. आणि हा याने पण उठू दे फक्त आता. हे आ गेला असेल ना बाहेर, ना लय मार खाईल, लय म्हणजे लय मार खाईल. हा, अजिबात जायचं नाही त्यांच्यामध्ये, मला पाहिजे नाही त्यांच्यामध्ये. तू एवढा मारील ना मी तुला, लय मारील. ऐकायचं असेल तर बघ, नाही तर मग त्यांच्यामध्येच राहायचं, घरात यायचं नाही अजिबात. हे जेवढं बोलते ना हे सगळं एकूण एक शब्द कळतंय ना, मग अक्कल धरायची जरा. ती इथपर्यंत आली तर तिला लोकांना घरात येऊ देत नाही, आणि तिला इथपर्यंत येऊन द्यायची गरज काय आहे तुला? काय गरज आहे? अशी फ्रेंडशिप बाहेर ठेवायची, घरापर्यंत नाही चालवायची, समजलंस ना? मैत्री तुझी बाहेर, घरात नाही येऊ द्यायचं. तर कानच असा फटक्यातच फोडून टाकीन. हे बघा आपल्या वॉशिंग मशीनचा आहे ना दरवाजा तुटलेला, हा डोर बरेच दिवस झाले. तर तरी पण मशीन तशी चालू करत होती मी कशी तरी, कारण दरवाजा नव्हता. पण त्याचा तो असा हा ब्रॅकेट आहे ना दरवाजाचा, तर तो होता, मी असं दाबून व्यवस्थित करत होती. तर आज म्हटलं नाही काय करू, हे दादा त्या दिवशी पण येऊन गेले, त्यांनी माझं मशीनचं काम चांगलं केलं. तर मग त्यांनाच म्हटलं की तुम्हीच हा डोअर कंपनीकडून अवेलेबल करा आणि लावा आता तुम्हीच. कसं एका हातानेच काम झालं तर बरं असतं ना, 17 जणांना बोलवायचं आपण आणि मग हे होतं ना. आणि मग एकच असे कारागीर असले ना की मग बरोबर हे होतं. तर त्यांनी आणलं आहे ते आता, त्यांना सांगितलेलं. तर तो घ्या घ्या, पहिला जो डोअर आहे ना तो इथे बघा पडलेला आहे, मला दाखवते तो पण. तर हा बघा, तो पहिला जो त्याचा डोअर होता ना काचेचा, तर मी याच्यावरती असं झाकण म्हणून केलं आहे त्याला. आणि हा आणलाय त्यांनी आता नवीन.
हा नवीन आणला आहे, कंपनी पॅकिंग होती पूर्ण आहे बघा. असं नाही, त्यांनी मला सगळं आल्या आल्या दाखवलं. ISI ट्रेडमार्कसुद्धा आहे, म्हणजे बरोबर आहे. कंपनीकडून, कंपनीला पण मी सांगितलेलं, विचारलेलं, पण ते लोक मला कॉस्टच सांगायला तयार नाही. ते म्हणतात आमचा एक्झिक्युटिव्ह येणार, मग त्याचं तो चार्ज असणार 450, 477. म्हटलं ते येणार, मग ते घेऊन जाणार, चार्ज घेणार, पुन्हा येणार लावायला, पुन्हा चार्ज घेणार, मग ते जाते की तिला आपल्याला. ते म्हणतात ते बघितल्याशिवाय नाही सांगू शकत, असं तसं. म्हटलं नाही, मला पहिले तुम्ही चार्ज सांगा. तर नाही, मी दादांना म्हटलं तर ते बोलले मी बघतो. मग त्यांनी मला अवेलेबल करून दिला. तर आता होऊन जाईल मशीन, कारण उघडी बरोबर नाही ना, त्यात कचरा बिचरा जातो. मशीन तशी जुनी नाही, एक 5-6 वर्ष झालेत आणि वन हँड यूज आहे, त्यामुळे तिला काही जास्त हे नाही. पण फुल्ली ऑटोमॅटिकला प्रॉब्लेम येतोच. आणि हा डोअर कसा आहे तिचा स्प्रिंगवाला आहे, डायरेक्ट असं सोडला ना खाली की डायरेक्ट ऑटोमॅटिक बंद होतो. आणि माझं काम कसं असतं, सकाळच्या पाण्याच्या टायमाला मी पाणी वरून सोडते. आता मी तसं नाही करणार, त्या डोअरला जास्त त्रासच देणार नाही. चाललं आहे त्यांचं काम लावायचं. टायगरला बघा मी इथे जेवण दिलं आहे, दही आणि चपाती दिली आज. तर आता तो जेवतोय का नाही बघूया, कारण दही चपाती खायला मागत नाही. तर आता मी सुमितला सांगते, बघूया सुमित आणतोय का. सुमित, टायगरला जेवण दिलंय, तो बघा तिकडं बसलाय.
चल जेवायला जा.
तो म्हणतोय तू भरव.
जा जा आतमध्ये जा.
हा ये त्याला घेऊन ये, चल चल, आतमध्ये ठेवलं जेवण. आता बघा वास घेईल आणि जेवणार नाही, मला तरी असं वाटतंय. बघूया, साखर पण टाकले मी, ते बघा. नाही सुमित नाही जेवत. सुमित हा बघ वास घेतला आणि जेवायला मागत नाही, लवकर ये. हा बघ परत रिटर्न आला. सुमित
ए ए निघ आतमध्ये, निघ लवकर जेवायला, निघ लवकर, निघ,
तू इकडून ये, ये इकडून.
निघ लवकर.
तो बघ बॅट घेऊन आलाय, लवकर ये.
ना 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 त्याला भूक नाही रे.
अरे भूक नाही, वास घेतला जेवायला गेलेला, पण ते दही चपाती आहे ना, ये ना त्याला भरवते मी, ये ये त्याला घेऊन ये इथपर्यंत. त्याच्या तोंडाला एकदा दिलं ना.
उठ. हा नको ना, मी इथं उघडा आहे ना म्हणून.
ये इकडं.
उठ उठ लवकर, चल.
सुमित उघडा आहे ना, उघडा आहे म्हणून तो व्हिडिओत यायला मागत नाही. आता बघूया येतोय का. आलाय आलाय, इकडे गेला सुमित.
उठ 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 तिथं ना, उठ.
नाही होतं बघ, बघ कसं नाटकं करतोय बघ. हे बघ आता नाटकं बघायची. चल चल चल, मी भलवते तुला. चल चल चल, भलवते भलवते बाबुली. मग तू अशी दही चपाती, चपाती दही मग ते बघ, मी तुला दाखवते बघ. वास घेऊन पळालाय. हे बघ, फक्त एकच खाऊन बघतो असं, फक्त एकदा खाऊन बघ. हे बघ. हा आता बघ, आहे ना गोलू, आहे ना गोलू, आहे ना. बघ आता तरी नाही खात, तोंड वाकडं करतोय बघ. धर बघ, तोंड बघ कसं फिरवतोय बघ, ते बघ, ते बघ बघ. आता गोड साखर पण टाकले मी थोडी त्याच्यात. आता भरवते बाबा. दात बघ, दात बघ, खा. ते बघ फेकून देतोय. वरड त्याला. म्हणतोय चिकन कहाँ है?
खाणार आता तो.
तो बोलतोय चिकन कहाँ है, चिकन नहीं है. का का तूप टाकू, तूप तूप टाकू थोडासा. थांब तूप आणते. हा थांबा, मी तूप घेऊन येते. तूप हातातच घेऊन आले बघ. थांब, हे बघ. आहे ना. हा चल ये, चल तिकडं. तूप आवडतं तुला? तुला तूप आवडतं? या हा खा, या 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 आता. हे बघ मस्त मस्त, या या खा. आता लागला खायला. अशी नाटकं असतात टायगरची. त्याला दही चपाती आवडत नाही. मला बरेच जण सांगतात की ताई त्याला दही चपाती द्या, पण तो खायला मागत नाही. तर तुम्ही ते बघितलं जाता. तूप टाकलं तर लगेच जेवायला लागला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, हाईप आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया उद्याच्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.